नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आज आहोत आपण अ, औसा येथील नाथ संस्थानमध्ये आणि कालच अ, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीला अ, आपदग्रस्तांच्या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी म्हणून मंदिर समितीने एक कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. आपल्यासोबत आहेत अ, मंदिर संस्थानचे सहअध्यक्ष आदरणीय गहिनीनाथजी महाराज. त्यांच्याकडून जाणून घेऊ की मंदिर समितीची या अ, सर्व प्रकरणामध्ये नेमके काय भावना आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या आवाहनाला त्यांनी एवढ्या तातडीने प्रतिसाद कसा दिला, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. या वर्षी संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टी झालेली आहे. पावसाने हाहाकार उडालेला आहे. आजपर्यंतच्या ज्या नद्यांच्या पुलावरून कधीच पाणी गेलं नाही त्या सर्व पुलांच्या वर आज पाणी गेलेलं आहे. म्हणजे अतिशय भयान परिस्थिती आहे. माणसाची अशी परिस्थिती आहे तर मूक जनावरांची काय परिस्थिती असेल? माणूस बोलू शकतो पण मूक मूक जनावर बोलू शकत नाही. आणि विशेषतः श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती ही सोलापूर जिल्ह्यात आहे आणि आपण जर बघताल तर तिथे तर अजून अतिशय भयानक परिस्थिती आहे. त्यासाठी पहिल्यांदा मंदिरे समितीनं फूड पॅकेट्स देण्याचा निर्णय केला. सतराशे ते दोन हजार पर्यंत आपण त्यांना फूड पॅकेट्स दिले आणि त्या फूड पॅकेट्सच्या समावेत आपण लाडू पण दिले. पण जेव्हा अजून लक्षात आले की अतिवृष्टी खूपच आहे तेव्हा मंदिरे समितीने रुक्मिणी आईसाहेबाच्या प्रसादाच्या साड्या सुद्धा द्यायचा एकमताने निर्णय केला. पण जेव्हा पावसाचा जोर वाढता पाहता आणि लोकांचे हाल आणि मूक जनावरांचे हाल पाहता व या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रातल्या तमाम देवस्थानाला आव्हान केलं की आपण यथाशक्ती आपण सर्वांना मदत करावे. मंदिरे समितीची ताबडतोब बैठक घेण्यात आली व्ही सी माध्यमातून व एका क्षणात मला आनंद वाटतोय मंदिरे समितीच्या सर्व सन्माननीय सदस्यांचा, एका क्षणात सर्व सन्माननीय सदस्यांनी मान्यता देऊन एक कोटी रुपये आज आम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देण्याचा निर्णय केलेला आहे. व अजूनही मंदिर समिती कुठे मागे सरकणार नाही, कारण हे आमचं नैतिक कर्तव्य आहे, ही आमची एक नैतिक जबाबदारी आहे. कारण ज्यावेळेस लोक मंदिरांना सढळ हाताने मदत करतात त्यास मंदिराचा विकास झाल्यानंतर आम्हाला सुद्धा तुकोबारायचं एक प्रमाण आहे, पोटापुरते पिकले तरी खाणे किती, पंगतीस सुकाळ. अरे बाबा, किती जरी माणूस पिकवून ठेवला तरी जेवढं लागतं तेवढंच खातच असतो. पण आज मंदिर समितीने एक धाडसी निर्णय घेतला आणि सर्वांना मी या माध्यमातून आव्हान करतो की आज आपण पाहताल तुळजापूर देवस्थाननं दिलेलं आहे, साईबाबा संस्थांनी दिलेलं आहे, शेगाव संस्थांनी दिलेले आहे. अजून महाराष्ट्रात असंख्य असे देवस्थान आहेत की जी सगळ्या लोकांच्या मागे ताकदीने उभे राहतील. देवस्थान उभे राहण्याच्या मागे नुसता पैसा नाही आहे, त्यामागे तेथील आध्यात्मिक शक्ती आहे. पांडुरंगानं एक कोटी रुपये दिले हा नुसता पैसा नाही आहे, त्याच्या मागे श्री विठ्ठलाचा भरभरून आशीर्वाद आहे. तो काय म्हणून आशीर्वाद आहे? हे आलेले अतिवृष्टीचं संकट टळू दे, भाविकांना मूक जनावरांचे सगळं संकट जाऊ दे आणि पुन्हा असं संकट महाराष्ट्रावर येऊ नये यासाठी आम्ही पांडुरंगाला आम्ही प्रार्थना करतो. आणि मी तमाम जनतेला असं आव्हान करतो, आपल्याकडून यथाशक्ती आपल्याला जे घडेल ते आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीला आपण द्यावं आणि देऊन खरोखर ही वेळ अतिशय वाईट वेळ आलेली आहे. आज लोक कोणी पत्र्यावर जाऊन राहत आहेत, लोक पत्र्यावर गेलं तरी मूक जनावर जमिनीवर आहे. तर त्यासाठी आज अनेक मूक जनावर आहेत, नुसतं गाई तर आहेच, म्हशी तर आहेच, पण छोटे छोटे कुत्रे पण आज आज आपण बघतो, छोटे छोटे असे अनेक प्रकाराचे जीव आज आपण बघतो, अनेक जीव आज आपण वाहून गेलेले बघतो, माणसं वाहून गेलेली आहेत, तर पशु पक्षी इतरांची काय बात आहे. तरी ही वेळ खूप महाराष्ट्रावर वाईट आलेली आहे. हे वेळ आपल्याला राज्य शासनावर राज्य शासन कशी मदत करेल याच्यापेक्षा आपण राज्य शासनाला मदत करून जे दुष्काळ अतिवृष्टीमध्ये अडकलेले आहेत त्यांना शासन कशा पद्धतीत मदत करेल याच्यासाठी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेनं सहकार्य करावं अशी मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो.
महाराजजी, अतिवृष्टीच्या काळामध्ये जो उद्ध्वस्त झालाय तो shetkari आहे आणि shetkari हाच वारकरी आहे, तो मानसिकदृष्ट्या खूप खचलेला आहे. काय सांगाल या शेतकऱ्यांसाठी, तुम्ही काय सांगाल?
निश्चितपणे आपण खूप चांगला प्रश्न विचारलेला आहे, कारण shetkari हा महाराष्ट्राचा कणा नाही आहे तर भारताचा कणा आहे, कणा. आणि आज आपण बघताय अनेक शेतातली माती ना माती पिकन म्हणत नाही आम्ही, पिकं तर गेलेतच गेलेत. आम्ही लहानपणापासून ऊस कधी आडवा पडलेला पाहिला नाही, पण आज जर आपण शेतात जाऊ तर सगळे ऊस सुद्धा आज आडवे पडलेले आहेत. आणि त्यासाठी मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, आपण म्हणतच असतो की घालून या भार राहिलो निश्चिंत निरविले संती विठोबाचे, लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता न करावी, माझा भार तुझवरी, म्हणून उबगू नको श्रीहरी, तूच माझा बापमाय, चित्ती ध्यातो तुझे पाय, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. तो विठ्ठल आपल्याला सांभाळणारा आहे. श्री विठ्ठल, माता रुक्मिणी, ज्ञानेश्वर माऊली, तुकोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, सगळे संत आपल्या पाठीशी आशीर्वाद रूपानं खंबीरपणे आज उभे आहेत. संकट तर अनेक येतच असतात, पण ह्या संकटातून निश्चितपणे आपण माऊली आणि पांडुरंग आपल्याला सावरतील अशी आपल्याला अपेक्षा आहे. आणि माळ आपल्या गळ्यात तुळशीच्या माळा आहेत, त्याच्यामुळे आपला भार सगळा पांडुरंगावर आहे आणि निश्चित पांडुरंग आपल्याला सांभाळेल याची आम्हाला खात्री आहे.
तर हे होते पूज्य gahininathmaharajausekar. माझे सहकारी रमेश लोंढे, प्रकाश कुलकर्णीसह मी राजू पाटील, The Ringan live साठी औसा.